नमस्कार मी जाहीर आवाहन करतो नांदेड जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या येणाऱ्या सव्वीस तारखेला मतदान का करावं यासाठी मी सर्वांना आमच्या मायबाप जनतेला आवाहन करणार आहे देगलूर शहरामध्ये दे। देगलूर तालुकामध्ये जेव्हा देशामध्ये कोरोनाचा काळ आला होता त्या महामारीमध्ये जे आज नेते फिरत आहेत आणि देगलूर शहराचे बी काही नेते फिरत आहेत सांगत आहेत की आम्ही आज आहोत पण एवढ्या महामारीमध्ये कोणता नेता कोरोना काळामध्ये उभा होता हे सर्व आमच्या देगलूर तालुक्याला व सर्व शहरांना सर्वांना माहीत आहे की माझी मायबाप जनतेला मी हात जोडून विनंती करतो की आपल्या सुखात आणि दुःखात धावून येणारा कोण आहे ये, हे सर्वांनी आपण मायबाप जनता विचार करावं हो। आज सर्वांनी सांगत आहेत की बाबा मोगलाजी शिरशटवार यांच्याकडे कोण आहेत मी म्हणत आहे की माझ्यासोबत जनता आहे तुम्ही कितीही फोडल्या कितीही आमच्या पक्षाचं नुकसान केल्या तरी आमची मायबाप जनता काँग्रेस पक्षाला सोडणार नाही हे ठामपणे मी सांगू शकतो आणि हा विश्वास कशामुळे आहे सर्व माझे मायबाप जनतेमुळे आहे सर्वांना मी मायबाप जनता सांगितले की आज ठामपणे आज काँग्रेससोबत भक्कमपणे आज उभा आहे आज काही लोकांनी न्यूज दिलेला आहे की बाबा बाईट दिलेलं आहे की आज पूर्ण देगलूर शहर हा बी जे पीमुळे झालेला आहे पण आमची मायबाप जनता या बी जे पीला हद्दपार केल्याशिवाय राहत नाही हे शंभर टक्के ठामपणे मी सांगू शकतो की आज जे लोक प्रचाराला फिरत आहेत त्यांनी मला सांगा की तुम्हाला कधी तुमच्या सुखात दुखात आणि कोरोना काळामध्ये धावून आलेत हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे आज बाबा तुम्ही आज का आठवले येते तुम्ही कोरोना काळामध्ये कुठं गेला होता आणि कोणाच्या मौतामध्ये कुठं गेला होतात कोणाच्या सुखात कुठं गेला होतात कोणाच्या दुखात कुठं गेला होता आज तुम्ही सकाळी उठून जो घरोघरी फिरत आहात हे जनता त्यांना ठामपणे विचारत आहे आणि कोणीही त्यांना घरात येऊ देत नाही हे आज जनताला माहीत आहे की बाबा सुखात आणि दुखात आणि कोरोना काळामध्ये जो काम केला त्याच्यासोबत जनता पाठीशी आहे आज मी आणखी मायबाप जनतेला जोडून विनंती करतो की येणाऱ्या सव्वीस तारखेला सर्वांनी माय बाप जनता माझ्यावर आशीर्वाद रूपानं मताच्या रूपानं सर्वात जास्त मताधिकाने देहलूर शहर दाखवा आणि तालुका दाखवा असे मी सर्व माझ्या बाप जनताला विनंती करतो जय हिंद जय जे महाराष्ट्र वारनेचा वाघ या लाईव्ह चॅनलला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा